डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांकडून दोनशे अठ्ठ्याण्णव नोकरीच्या ऑफर्स. फक्त शिक्षण नाही तर नोकरीसुद्धा देणार. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना दोनशे अठ्ठ्याण्णव ऑफर्सद्वारे नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यामध्ये महाविद्यालय यशस्वी झाले आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे training and placement placement officer प्राध्यापक पी पी माळगे यांनी दिली. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षामध्ये एकशे सत्तरहून अधिक कंपनी ड्राईव्ह झाले आहेत. T C S, cap Gemini, Wipro पारी, टेक महिंद्रा, चेक इंडिया, रिप माइंड इनोव्हेशन सारख्या कंपनीने आपले ड्राईव्ह घेऊन विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड केली आहे. सर्वसाधारणपणे निवड झालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक रुपये तीन पॉईंट सहा लाखाहून अधिक सात लाखाचे पॅकेज देणाऱ्या नोकरीच्या संधी उपलब्ध करून महाविद्यालयानं विद्यार्थ्यांना करून देण्यात आल्या आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांबरोबर महाविद्यालयाने सामंजस्य करार करून इंटर्नशिप सुविधा उपलब्ध करून दिली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये कॅम्प्युटर विभागात त्र्याण्णव ऑफर्स, I T विभागात सत्याहत्तर ऑफर्स, ई टी सी विभागात एकोणऐंशी ऑफर्स, एम सी ए विभागात सत्तावीस ऑफर्स, सिव्हिल विभागात सतरा ऑफर्स विद्यार्थी व मेकॅनिकल विभागात पाच ऑफर्स यांचा समावेश आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admute, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी नोकरीसाठी निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तथापि महाविद्यालयाकडून स्वयंरोजगार विभाग, रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेल कार्यरत असून उच्च शिक्षणासाठी परदेशी गेलेल्या विद्यार्थ्यांचेही अभिनंदन व्यवस्थापनाकडून करण्यात आले. चालू शैक्षणिक वर्षामध्ये महाविद्यालयाचे विद्यार्थी M P S C, U P S C परीक्षेत यश मिळवून शासकीय नोकरीत रुजू झाले आहेत. त्यांचेही अभिनंदन व्यवस्थापनाकडून करण्यात आले. महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, सर्व विभागाचे डीन्स, विभाग प्रमुख व स्टाफ कॉर्डिनेटर्स यांचे विद्यार्थ्यांना सहकार्य लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.